नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही तलाठी भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ आम्ही खास तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत, कारण या व्हिडिओमध्ये आपण 2025 किंवा 26 मध्ये होऊ शकणाऱ्या तलाठी भरतीसाठी मागील वर्षाच्या प्रश्नांचा भाग 11 पाहणार आहे. या अगोदर आपण 10 भागांमधून 2023ला विचारण्यात आलेल्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव केलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही तलाठी भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पाहाच, त्यासोबतच या अगोदरचे 10 व्हिडिओ देखील व्यवस्थितपणे पाहून घ्या. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं संदर्भासहित स्पष्टीकरण व्यवस्थितपणे पाहिलेलं आहे, त्यामुळे ही सिरीज तुमच्यासाठी अत्यंत उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे फ्रीमध्ये असलेल्या या गोष्टीचा लाभ नक्की घ्या. आता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आजचा पहिला प्रश्न आहे, पौराणिक चित्रपटाच्या सेटवर अभिनय करताना प्रणवने हे औटघटकेचे राज्य मनापासून जगून घेतले, या वाक्यातील म्हणीचा अर्थ कोणता आहे? मित्रांनो, म्हण आलेली आहे औटघटकेचे राज्य, याचा अर्थ काय असतो की फार कमी वेळ टिकणारी गोष्ट, म्हणजेच थोडा वेळ किंवा कमी वेळ टिकणारे ऐश्वर्य. म्हणजे आपलं उत्तर काय असायला पाहिजे या ठिकाणी? पर्याय 4. ठीक आहे, औटघटकेचे राज्य म्हणजेच थोडा वेळ किंवा खूप कमी वेळ टिकणारी गोष्ट किंवा ऐश्वर्य. दुसरा प्रश्न आहे, माझे विद्यापीठ हा कविता संग्रह कोणाचा आहे? मित्रांनो, माझे विद्यापीठ हा कविता संग्रह आहे नारायण सुर्वे यांचा. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. यांचं पूर्ण नाव काय आहे? नारायण गंगाराम सुर्वे. तर मित्रांनो, 1998 साली त्यांना भारत सरकारकडून पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेला आहे. तसेच पहा, ऐसा गामी ब्रह्म, जाहीरनामा, माझे विद्यापीठ, नव्या माणसाचे आगमन, पुन्हा एकदा कविता आणि सनद हे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक 3, कबीर सदोदित जप करत असतो, अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? या ठिकाणी पहा, सदोदित म्हणजे काय? नियमितपणे, नेहमी किंवा निरंतर. ठीक आहे, सदोदितला समानार्थी शब्द कोणते? नियमित आणि निरंतर. तर मित्रांनो, याला विरुद्धार्थी कोणता आहे? तर क्वचित. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे, क्वचित म्हणजे काय? तर काही वेळा घडणारी गोष्ट, आणि नियमित घडणारी गोष्टीला काय म्हणायचं? सदोदित. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 4, वडिलांनी मुलाला शाळेत घातले, प्रयोग ओळखा. या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये वडील हे कर्ता आहेत, मुलाला हे कर्म आहे आणि घातले हे क्रियापद आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, या वाक्यातील क्रियापद आहे ते ना कर्त्याच्या लिंगवचनानं बदलतं ना कर्माच्या, म्हणजे काय असणार आहे? भावे प्रयोग. परंतु जेव्हा आपण तर कर्माच्या लिंगानुसार क्रियापदाचं रूप घेतो, जसं की मुलाला घातला, तर मुलीला असेल तर काय घातली, म्हणजे काय होतं तर कर्माच्या लिंगानुसार काही वेळा या ठिकाणी क्रियापदाचं रूप बदलू शकतं. म्हणजेच या ठिकाणी कर्मणी प्रयोग देखील आहे आणि भावे प्रयोग देखील आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 4, कर्म भाव संकर, म्हणजेच कर्मणी आणि भावे एकत्रितपणे या ठिकाणी आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5, साडेसाती म्हणजे टिंबटिंब होय. आता या ठिकाणी आपण शनीची साडेसाती ऐकली असेल, त्याच्यामध्ये काय असतं तर शनीचा प्रभाव 7.5 वर्ष एखाद्या व्यक्तीवर राहतो, म्हणजेच त्या व्यक्तीच्या आयुष्यात वाईट काळ सुरू असतो. तर या ठिकाणी साडेसाती हा शब्द वाईट काळ या अर्थानं आपण घेऊ शकतो, म्हणजेच पर्याय 2, आपत्तीचा काळ किंवा वाईट काळ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, हौशी शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो हौशी म्हणजे काय? ज्याला एखाद्या गोष्टीची आवड आहे, एखादी गोष्ट आवडीने करतो असा. ठीक आहे, म्हणजेच रसिक. त्याला विरुद्धार्थी काय असणार आहे मग? अरसिक, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे, एखाद्या गोष्टीमध्ये रस नसणारा. प्रश्न क्रमांक 7, लेखन नियमानुसार अचूक वाक्य लिहा. या ठिकाणी पहा, पहिल्या वाक्यामध्ये काय दिसतंय तर त्याच्या पाहिजे त्याचा झालंय, म्हणजे हे वाक्य चुकलं. दुसऱ्या वाक्यामध्ये पहा, शरीरात मध्ये शरीर हा शब्द चुकला, विष हा शब्द चुकला. ठीक आहे. तिसऱ्या वाक्यामध्ये शरीराच्या ऐवजी शरीरच झालेलं आहे. ठीक आहे. आणि हळूहळू मध्ये दोन्ही दुसरे उकार पाहिजेत, परंतु त्या ठिकाणी असं आहे का? नाही, म्हणजे हळूहळू देखील चुकलेलं आहे. मग या ठिकाणी पर्याय 4 मध्ये पहा, त्याच्या बरोबर, शरीरात बरोबर, हळूहळू बरोबर, विष भिनत चालले हे देखील बरोबर, म्हणजे पर्याय 4 हे योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 8, तृप्तीने 2 बाहुल्यांची एका दिवसात वाट लावली, वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, वाक्यप्रचार आहे वाट लावणे, याचा अर्थ काय असतो? तोडून टाकणे, मोडून टाकणे किंवा बर्बाद करणे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. आणि वाट दाखवणे म्हणजे त्यासाठी असतं मित्रांनो हाकलून देणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, समास शब्दाचा समानार्थी नसलेला पर्याय ओळखा. मित्रांनो समास म्हणजे काय तर दोन किंवा अधिक शब्दांसाठी एकच शब्द तयार करणे, म्हणजेच संयोग करणे किंवा एकत्रीकरण करणे किंवा समुदाय बनवणे. म्हणजे या ठिकाणी समासला समानार्थी शब्द कोणते कोणते? समुदाय, एकीकरण आणि संयोग. विचारलेलं काय आहे? समानार्थी नसलेला. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1, व्याप्त हा समासचा समानार्थी शब्द नाही. प्रश्न क्रमांक 10, भालचंद्र नेमाडे यांची कादंबरी खालीलपैकी कोणती आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, भालचंद्र नेमाडे यांची सर्वात प्रसिद्ध कादंबरी आहे कोसला. मित्रांनो, याची अनेक भाषांमध्ये भाषांतर देखील झालेले आहेत. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. त्यासोबतच पहा मित्रांनो, भालचंद्र नेमाडे यांच्या टीका स्वयंवर या कादंबरीसाठी त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. तसेच हिंदू जगण्याची एक समृद्ध अडगळ या कादंबरीसाठी त्यांना 2015 साली ज्ञानपीठ पुरस्कार देखील मिळालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झालं यांच्याबद्दल. स्वामी कोणाचे आहे? स्वामी आहे रणजित देसाई यांची आणि छावा शिवाजी सावंत यांची. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जे प्रश्न पाहतोय, जे स्पष्टीकरण पाहतोय, याची जर तुम्हाला PDF मिळाली तर होय, PDF देखील मिळू शकते. कशी मिळणार आहे? तर हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आणि व्हिडिओच्या शेवटी आम्ही व्हिडिओमधील माहितीच्या आधारे एक प्रश्न विचारू. त्या प्रश्नाचं उत्तर व्हिडिओखाली कमेंट करून द्यायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून आपल्या ॲडमिनला 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून पाठवायचा. स्क्रीनशॉट पाठवल्या पाठवल्या लगेचच ॲडमिन तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्न आणि त्यांचं स्पष्टीकरण यांची PDF फ्रीमध्ये देणार आहे. त्यामुळे जर PDF हवे असेल तर व्हिडिओ पहा, विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या आणि स्क्रीनशॉट शेअर करा. प्रश्न क्रमांक 11, शेजार गावात एक बलाढ्य सावकार मरण पावणे बातमी ऐकून वामनने ताडकन उडी मारली. कंसातील शब्दांचे योग्य रूप बनवून योग्य वाक्य तयार करा. या ठिकाणी पहा, शेजार हे काय झालं तर नाम झालं. त्याचं काय बनवायचं आपल्याला? विशेषण. म्हणजे काय होणार? शेजारच्या. शेजारच्या गावात एक बलाढ्य सावकार मरण पावणेचं पूर्ण रूप काय असतं? पावला. ठीक आहे, म्हणजेच शेजारच्या गावात एक बलाढ्य सावकार मरण पावल्याची बातमी ऐकून वामनने ताडकन उडी मारली. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. ठीक आहे, पर्याय 3 मध्ये योग्य रचना दिलेली आहे, योग्य रूपांतर केलेलं आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 12, तो पत्र लिहितो या वाक्याचे समापन कर्तरी प्रयोगात रूपांतर करा. आता या ठिकाणी समापन कर्मणी प्रयोग आपण पाहिलेला आहे. ठीक आहे, ज्यामध्ये क्रियापदाचं रूप आहे ते कर्माच्या लिंगवचनानुसार बदलतं आणि क्रिया पूर्ण झालेली असते. परंतु या ठिकाणी समापन कर्तरी विचारलं म्हणजे या ठिकाणी तो पत्र लिहितो, ती पत्र लिहिते असं केलं तर काय होणार आहे? कर्तरी प्रयोग. परंतु आपल्याला काय करायचं? समापन कर्तरी म्हणजेच वाक्यातील क्रिया पूर्ण झाली पाहिजे. म्हणजेच त्याचे किंवा तिचे पत्र लिहून झाले. या ठिकाणी झाले म्हणजे काय? क्रिया पूर्ण झाली, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. समापन म्हटलं की काय, तर वाक्यातील क्रियेचं समापन म्हणजेच क्रिया पूर्ण झाली असं समजायचं असतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, कोणत्या समासात पहिले पद महत्त्वाचे असते? मित्रांनो, समास किती प्रकारचे आहेत? 4 प्रकारचे आहेत. पहिला अव्ययभाव, दुसरा तत्पुरुष, तिसरा द्वंद्व आणि चौथा बहुव्रीही. ठीक आहे, प्रत्येकाची लक्षणं वेगळी आहेत. मग या ठिकाणी सोप्या भाषेत पहा, ज्या समासात पहिले पद महत्त्वाचे असते तो समास कोणता? अव्ययभाव समास. ज्यामध्ये दुसरं पद महत्त्वाचं असतं तो समास कोणता? तर तत्पुरुष समास. ज्याच्यामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची असतात तो कोणता? द्वंद्व समास. आणि ज्याच्यामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो त्या ठिकाणी बहुव्रीही समास. ठीक आहे, मग या ठिकाणी काय विचारलं? पहिलं पद महत्त्वाचं अव्ययभाव समास, पर्याय 3. दुसरं असतं तर तत्पुरुष, दोन्ही असती तर द्वंद्व, आणि दोन्ही व्यतिरिक्त तिसऱ्याचा बोध झाला असता तर बहुव्रीही. ठीक आहे, आणि द्विगु कधी असतो मित्रांनो? तर द्विगु हा कर्मधारय समासाचा म्हणजेच तत्पुरुष समासाचा एक प्रकार आहे, ज्याच्यामध्ये पहिलं पद हे संख्या विशेषण आणि पूर्ण शब्द समुदायवाचक असतो, त्याला काय म्हणायचं? द्विगु समास. याबद्दलची सविस्तर माहिती आपण प्रश्नोत्तरांच्या स्वरूपात A टू Z मराठी व्याकरण सिरीजमध्ये ऑलरेडी पाहिलेली आहे. जर तुम्ही अजूनही चॅनलवर नवीन असाल आणि ती सिरीज पाहिली नसेल तर तुम्ही एकदा ती सिरीज नक्की पहा, त्याच्यातून तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. प्रश्न क्रमांक 14, घर कोंबडा म्हणजे टिंबटिंब होय. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, घर कोंबडा म्हणजे काय? असा व्यक्ती जो घर सोडायला तयार नाही, घरापासून लांब जात नाही, त्याला काय म्हणायचं? घर कोंबडा. म्हणजेच पर्याय 1, घरात बसून राहणारा म्हणजे घर कोंबडा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 15, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी कोणती आहे? या ठिकाणी पहा, श्लील अश्लील ही जोडी योग्य आहे, सध्या पूर्वी हे देखील योग्य आहे, विषम सम ही देखील योग्य आहे, परंतु अनुपम अनुनय, अनुपम म्हणजे काय? ज्याला कोणाचीही उपमा देता येत नाही असा, आणि अनुनय म्हणजे काय? अनुनय म्हणजे विनंती. ठीक आहे, म्हणजे काय, हे दोन्ही एकमेकांचे समानार्थी तर सोडा, संबंधित देखील नाहीत. म्हणजे या ठिकाणी पर्याय 4 ही जोडी चुकीची आहे. ठीक आहे, पर्याय 4 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 16, नखशिखांत या शब्दाचा अर्थ ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, नखशिखांत म्हणजे काय? पायाच्या नखापासून डोक्याच्या शेंडीपर्यंत याचा अर्थ काय असतो? नखशिखांत. ठीक आहे, म्हणजेच काय? संपूर्ण शरीरभर. पर्याय 1 आपलं उत्तर आहे. आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल. कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा, प्रश्न क्रमांक 17, खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग केलेला आहे, त्यामधील चुकीचा पर्याय ओळखा. या ठिकाणी पहा, लोप पावण्याच्या उंबरठ्यावर आहे म्हणजेच नष्ट होत आहे, हे बरोबर. गावाच्या हितासाठी दोन्ही गटांनी आपापसातील मतभेदांना मूठमाती द्यावी म्हणजेच मतभेद संपवावे. आणि लावालावी करणे म्हणजे काय? भांडण लावून देणे, हे सर्व योग्य आहेत. परंतु दुसरं वाक्य काय आहे पहा, आपला मुलगा अट्टल चोर आहे असे कळताच दगडाला पाझर फुटला. या ठिकाणी पहा, आपला मुलगा चोर आहे म्हटल्यावर वाईट वाटेल, दुःख होईल, पाझर फुटणार आहे, दयामाया येणार आहे का? नाही येणार आहे. म्हणजे या ठिकाणी दुसरं वाक्य आहे ते चुकीचं आहे. चुकीच्या ठिकाणी चुकीचा वाक्यप्रचार वापरण्यात आलेला आहे, म्हणून पर्याय 2 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 18, शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ कोणाचा आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, शेतकऱ्याचा आसूड कोणाचा आहे? महात्मा फुले यांचा. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. लक्षात ठेवायचं, शेतकऱ्याचा आसूड, सार्वजनिक सत्यधर्म, तृतीय रत्न नावाचं नाटक हे साहित्य कोणाचं आहे? महात्मा फुले यांचं. प्रश्न क्रमांक 19, सामासिक शब्दांचा खाली विग्रह केलेला आहे, त्यातील अयोग्य पर्याय कोणता आहे? या ठिकाणी पहा, कर्तरी प्रयोग म्हणजे कर्तरीचा प्रयोग बरोबर, कर्मणी प्रयोग म्हणजे कर्मणीचा प्रयोग हे देखील बरोबर, कुंभकार म्हणजे कुंभ करणारा, कुंभ किंवा मडकी बनवणारा, म्हणजे हे तिन्ही बरोबर आहेत. परंतु पर्याय 1 पहा, पंकेरुह म्हणजे काय? तर पंक म्हणजे चिखल आणि रुह म्हणजे जन्मलेला, म्हणजेच चिखलात जन्मलेला. परंतु मित्रांनो इथं काय दिलंय? माखलेला, म्हणजे हे चुकलं. ठीक आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे, पंकेरुह म्हणजे चिखलामध्ये जन्मलेला.
प्रश्न क्रमांक 20, समाजातीत या शब्दाचा अर्थ कोणता आहे? आता आपण ऐकला असेल एक शब्द, कोणता शब्द होता तो? वादातीत. म्हणजे काय? ज्याच्याबद्दल कोणताही वाद नाही असा वादातीत. त्याचप्रकारे समाजातीत म्हणजे काय? समाजाला ज्याची गरज नाही किंवा ज्याला समाजाची गरज नाही असा. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, ज्याला समाजाची जरूर नाही असा. प्रश्न क्रमांक 21, तेजीत चालणाऱ्या व्यवसायाचे दिवाळे निघाल्याने जवळचे नातेवाईकही पंकजला टाळू लागले. म्हणतात ना टिंबटिंब. या ठिकाणी पहा काय झाले आता, तर पंकजच्या बिझनेसमध्ये नुकसान झालंय, त्यामुळे त्याच्या जवळचे नातेवाईक लांब झाले. म्हणजे काय झालं, तर घर फिरले म्हणजे घराचे वासेही फिरले किंवा फिरतात, हे योग्य आहे. म्हणजे पैसा नाही म्हणल्यावर नातेवाईक दूर गेले, यालाच काय म्हणणार? घर फिरले म्हणजे घराचे वासेही फिरतात. म्हणजे पर्याय 4 हे आपलं योग्य उत्तर आहे. ठीक आहे. त्याचबरोबर अपमानाची पोळी सर्वांग जाळी म्हणजे काय, तर अपमानामुळे सर्वाधिक त्रास होतो. जगाच्या हाती दोन धोंडे याचा अर्थ कमेंट करून सांगा. आणि असतील शिते तर जमतील भूते याचा अर्थ काय असतो, तर आपल्याकडे पैसा असेल तर नातेवाईक किंवा लोक आपल्या जवळ येतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 22, लेखन नियमानुसार अचूक वाक्यरचना ओळखा. या ठिकाणी पहा, थकला होता तो खूप आता, हे वाक्य चुकलेलं आहे. सामान्यपणे मराठीमध्ये काय असतं, तर कर्ता कर्म क्रियापद या प्रकारची सलग रचना असते. जसं की एकदा राजा आमच्या शाळेत आला, म्हणजे कर्ता कर्म क्रियापद अशी रचना झाली, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2 हे योग्य आहे. इतर ठिकाणी काय होतंय, कुठे कर्ता पाठीमागं, कुठे कर्म पुढे, कुठे क्रियापदच पाठीमागे होतंय. ठीक आहे, त्यामुळे पर्याय 2 योग्य आहे. प्रश्न क्रमांक 23, समानार्थी शब्द ओळखा. मृग. मित्रांनो मृग म्हणजे काय, तर हरिण, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. सिंह म्हणजे वनराज किंवा केसरी, राव म्हणजे पोपट किंवा राघू आणि गज म्हणजे हत्ती किंवा कुंजर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24, गाढवाने शेत खाल्ल्याचे पाप ना पुण्य म्हणीचा अर्थ कोणता आहे? या ठिकाणी पहा, जर गाढवाने शेत खाल्लं आणि आपण त्याला खाऊ दिलं तर त्यामुळे आपल्याला काय पुण्य लागणार आहे का? नाही लागणार आहे. ठीक आहे. त्याच प्रकारे जर आपण एखाद्या अयोग्य व्यक्तीवर उपकार केले, त्याला मदत केली, तर ते काय होणार आहे, तो विसरून जाणार आहे. म्हणजे आपले उपकार किंवा आपले जे काही प्रेम आहे ते वाया जाणार आहे. म्हणजे या ठिकाणी उत्तर काय असायला पाहिजे, तर पर्याय 3, दुर्जनावर उपकार केला तरी काही उपयोग नसतो, ते व्यर्थच जातं किंवा व्यर्थच होतं. ठीक आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते 2023च्या तलाठी भरतीला विचारण्यात आलेल्या मराठी व्याकरणाच्या प्रश्नांच्या भाग 11 मधील काही प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल तर या प्रश्नाचं उत्तर व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा. प्रश्न आहे, स्वामी ही कादंबरी खालीलपैकी कोणाची आहे? याचं उत्तर आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जर व्हिडिओ पाहिला नसेल तर लवकरात लवकर पाहून घ्या. ठीक आहे. पर्याय काय काय आहेत? विश्वास पाटील, रणजित देसाई, शिवाजी सावंत आणि दुष्यंत सरकार. जर उत्तर येत असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा. त्याचबरोबर जर तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्नांची स्पष्टीकरणासह PDF हवे असेल तर या प्रश्नाचं उत्तर व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा आणि कमेंट केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून आपल्या ॲडमिनला 7517249119 या नंबरवर टेलिग्रामवरून पाठवा. ॲडमिन लगेचच तुम्हाला याची PDF देणार आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमधील प्रश्नांची जी माहिती सांगितली ती समजली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.